Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जामनेर तालुक्यातील एका 6 वर्षीय बालिकेवर एका नराधमाने अत्याचार करून खून केल्याची धक्कादायक घटना 9 दिवसांपूर्वी 11 जून रोजी घडली होती. या घटनेतील नराधम हा फरार झालेला होता. त्याला गुरुवार 20 जून रोजी पोलिसांनी भुसावळ तालुक्यात तापी नदीजवळ ताब्यात घेत अटक केली. सदर नराधमाला अटक झाल्याची माहिती जामनेर शहरात पसरताच मोठा जमाव एकत्र झाला. त्यांनी महामार्ग रोखून चौकात टायर जाळत घटनेचा निषेध केला. तसेच नराधम आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी केली. यावेळेला पोलिसांनी जमावाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर संतप्त जमाव जामनेर पोलीस स्टेशनकडे आला. त्यांनी पोलीस स्टेशनवर दगडफेक करीत प्रचंड तोडफोड केली. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह पोलिसांवर दगडफेक केली. त्यात शिंदे यांच्यासह 10 ते 12 पोलीस जखमी झाले आहेत.
सर, काय सांगाल, जामनेरमध्ये मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली, जाळपोळ करण्यात आली, नक्की काय कारण होतं, काय घटना आहे, किती आरोपींना अटक केलेली आहे, कर्मचारी किती जखमी आहेत?
काही दिवसापूर्वी जामनेर पोलीस स्टेशनला एक घटना दाखल होती. त्या घटनेतील आरोपी आपल्या पोलिसांनी आज त्याला ताब्यात घेतलेलं होतं. त्या कारणावरून बेकायदेशीर जमाव पोलीस स्टेशनसमोर जमलेला होता. तर त्यांना पोलिसांनी भरपूर समजावले की जे कायदेशीर कारवाई आहे ती होणार आहे, तुम्ही कायदा हातात घ्यायचे काय कारण नाही. परंतु त्यांनी काही न ऐकता पोलिसांवर दगडफेक केलेली आहे, पोलीस स्टेशनवर दगडफेक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये 7 ते 8 पोलीस अंमलदार आपले जखमी झालेले आहेत. पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते जखमी झालेले आहेत. तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव आणि इतर अधिकारी तात्काळ पोचून त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि आता तिथं परिस्थिती शांततापूर्ण आहे. सर्व जे आरोपी आहेत संपूर्ण त्यांचे व्हिज्युअल पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहेत. त्याच्यातले कुणालाही आम्ही सोडणार नाही, प्रत्येकजण अरेस्ट होईल त्याच्यामधला.
आतापर्यंत काही कोणाला ताब्यात घेतलं, अटक केली असं काही झालं?
ताब्यात घ्यायला सुरुवात केलेला आहे. सर्व ताब्यात घेतले जातील. ज्यांनी दगडफेक केलेली संपूर्ण सगळे ताब्यात घेतले जातील.
तर सद्यस्थिती परिस्थिती कशी आहे आता जामनेर शहरात?
सद्यस्थिती शांतता आहे आता आणि त्यांची कारवाई सुरू आहे. आता जे जे त्याच्यामध्ये दगडफेक केलेली आहे पोलीस स्टेशनवर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू आहे.
काही जमावबंदी वगैरेचे आदेश जारी केले आहेत सर? आवश्यकता आहे तशी काही बाब?
त्याबद्दल जे संबंधित जे दंडाधिकारी आहेत तेच सांगू शकतील, परंतु सध्या तरी आता परिस्थिती आटोक्यामध्ये आहे.